राळेगाव तालुक्यातील दहेगाव ग्रामपंचायत अंतर्गत येत असलेल्या डुक्करपोड येथे दिनांक सात पाच दोन हजार चोवीस रोजी मंगळवारला सकाळी सहा वाजताच्या दरम्यान डुक्करपोड येथील गुलाब माधव आत्राम व त्यांची पत्नी छामीबाई गुलाब आत्राम हे दाम्पत्य पेफरी शिवारातील जंगलात तेंदूपत्ता तोडण्यासाठी गेले असता गुलाब माधव आत्राम वय बासष्ट वर्ष राहणार डुक्करपोड हा सकाळी सहा वाजताच्या दरम्यान तेंदूपत्ता तोडत असताना छाती दुखत आहे म्हणून झाडावरून खाली उतरून पाणी पिले असता त्यांचा जागीच मृत्यू झाला. सदर घटनेची माहिती वडकी पोलीस स्टेशनला मिळताच दहेगाव beat P S I Prashant Jadhav व दहेगाव बीट जमादार रमेश मेश्राम हे तातडीने सदर घटनास्थळी पोहोचून घटनेचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदन करण्याकरिता ग्रामीण रुग्णालय राळेगाव येथे पाठविण्यात आले. पुढील तपास दहेगाव बीट जमादार रमेश मेश्राम करीत आहे. त्यांच्या परिवाराचा करता व्यक्ती मरण पावल्याने कुटुंबाचे उदरनिर्वाह करायचा कसा असा प्रश्न त्यांच्या कुटुंबाला पडला. तरी वन विभागाने मृतकाच्या परिवाराला आर्थिक मदत देऊन सहकार्य करावे अशी परिसरातील नागरिकांची मागणी होताना दिसत आहे.